महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी टोल नाक्याची तोडफोड असेल तर कधी मराठीचा मुद्दा. आपल्या खळखट्याक आंदोलनामुळे मनसेने कायमच माध्यमांचे कॅमेरे आपल्याकडे खेचून घेतल्याचं आपण पाहिलं. पण असं असलं तरी ज्यावेळी निवडणुका होतात त्यावेळी मात्र मनसेला अपेक्षित असं यश मिळत नाही. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सभेला तुफान गर्दी होते, पण त्या गर्दीचं रूपांतर हे मतांमध्ये होत नाही, हेच काय ते दुर्दैव. पण आता नुकतीच नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट करत नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात आणि हिंदूंच्या गळ्याला जर कोणी नख लावाल तर हिंदू म्हणून मी अंगावर येईन असा इशारा देखील त्यांनी दिलाय. राज ठाकरे असं बोलून काय मेसेज देऊ इच्छितात? राज ठाकरेंचा हा मी पुन्हा येईनचा नवा अध्याय आहे का? या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे घेऊयात. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय T O D Marathi. संपूर्ण देशभरात नव्या वर्षाचं स्वागत मोठ्या जल्लोषात आणि उत्साहाच्या वातावरणात करण्यात आलं. सर्वसामान्य माणसांप्रमाणेच राजकारण्यांनी नव्या वर्षाचं स्वागत केलं. नव्या वर्षाच्या स्वागतालाच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून पोस्ट शेअर केली आणि त्यामध्ये मनसैनिकांनी नवीन वर्षात काय काय करायचं आणि काय नाही करायचं याचा सल्ला त्यांनी दिला. खरं तर विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि त्यामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. असं असताना राज ठाकरे यांनी राजकीय भाष्य करणं जाणीवपूर्वक विविध ठिकाणी टाळलं होतं. ते बोलायला कुठेही पुढे आले नाहीत, पण या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी स्पष्ट केलं की आता काही बदलांसकट पुढे जायला हवं. विधानसभेच्या निकालानंतर मी अनेक सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झालो, पण मी मुद्दाम राजकीय भाष्य करणं टाळलं. नक्की काय घडलं यावर माझं मंथन सुरू आहे आणि लवकरच मी या सगळ्यावर सविस्तर बोलेन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांना माझं आवाहन आहे की जे घडलं ते विसरून जा. राज ठाकरेंचा हा मेसेज अनेक गोष्टी उलगडणार आहे. लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या, यामध्ये राज ठाकरेंची भूमिका ही चर्चेच्या केंद्रस्थानी होती. राज ठाकरे गेम चेंजर ठरतील असं बोललं देखील गेलं होतं, पण आपली एकमेव विधानसभेची जागा देखील राज ठाकरेंना राखता आलेली नाही. राज ठाकरेंनी नवीन वर्षानिमित्त केलेली पोस्ट ही सर्वार्थानेच महत्त्वाची ठरते, कारण त्यांनी विविध विषयांवर भाष्य केलं, विविध मुद्द्यावर त्यांनी बोट ठेवलं आणि आजपर्यंत निकाल लागल्यानंतर शांत राहिलेले राज ठाकरे यांनी जवळपास सगळेच मुद्दे खोडून काढत आपलं मन मोकळं केलं की काय अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत. राज्यात होत असलेले महिलांवरचे अत्याचार, महागाई, बेरोजगारी यासोबतच हिंदुत्व आणि मराठीचा मुद्दाही त्यांनी आपल्या पोस्टच्या माध्यमातून अधोरेखित केला. हे विशेष. मुंबई आणि परिसरात मराठी माणसांवर झालेले हल्ले आणि जो मुंबईत हनुमान मंदिराच्या मुद्द्यावरून पेटलेला वाद, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता राज ठाकरे यांनी थेटपणे इशारा दिला की मराठीवर कोणी हल्ला केला तर मराठी म्हणून आणि हिंदू माणसाच्या गळ्याला नख लावाल तर हिंदू म्हणून मी अंगावर येईन. बघा, ही गोष्ट विशेष लक्ष देण्यासारखी आहे की राज ठाकरे यांनी आता मराठीबरोबरच हिंदुत्वाची लाईन देखील अधिक गडद करण्याचा प्रयत्न सुरू केलाय.
अवघ्या काही महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. अर्थात या निवडणुकांमध्ये सर्वांनाच रस आहे. या निवडणुका चुरशीच्या होतील यातही शंका नाही, पण निवडणुकीच्याच पार्श्वभूमीवर नवीन वर्षाचं औचित्य साधत राज ठाकरेंनी केलेली ही पोस्ट मात्र अनेकांना विचार करायला लावणारी आहे. राजकारणात शाश्वत असं काहीच नसतं, परिस्थितीनुसार आपल्या राजकीय भूमिका बदलायच्या असतात. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून राज ठाकरे हे पुन्हा कमबॅक करतील का? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं भविष्य नेमकं काय असेल याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब.